झाडे लावा अन्यथा तीव्र उष्णता, उन्हाचे परिणाम याप्रमाणे होण्याच्या मार्गावर देश वाटचाल करत आहे. तरी आपण हे सत्य निसर्गाचा विचार प्रत्येकाने करावा. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतू 4-4 महिन्याचे असतात. पण अलीकडच्या काळामध्ये इमारती वाढू लागल्या, मोठमोठी झाडे व हिरवीगार डोंगरभाग, नदी, तलाव सर्व काही कमी होत आहे अलीकडच्या काळात. यामुळे सर्वीकडे सिमेंट काँक्रिटीकरण झालेले आहे. जमीन आता जास्त दिसत नाही, माती कोठे दिसत नाही. याचा परिणाम म्हणजे जमिनीमध्ये जे पावसाचे पाणी जिरत होते ते पाणी आता जमिनीमध्ये जात नाही, तर ते नाल्यावाटे किंवा सिमेंट कॉन्क्रीटच्या मोठ्या पाईपलाईनद्वारे या मार्गे सरळ गावाच्या बाहेर किंवा शहराच्या बाहेर पावसाचे पाणी जात असते. त्यामुळे प्रदूषण जास्त वाढले आहे आणि झाडे सर्वीकडे जसं पाहिलं होतं, आता सर्वकडे झाडे दिसत नाही, कारण झाडाची कत्तल झालेली आहे. झाडे जगवा, झाडे लावा, अन्यथा श्वास घेण्यासाठी हवासुद्धा येणार नाही आणि उष्णता एवढी वाढणार, या उष्णतामुळेच लोकांचा मृत्यू होण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. याचे थोडी झलक मी तुम्हाला दाखवत आहे, आपण बघावे ही नम्र विनंती. ती झलक बघून झाडे लावायला सुरुवात करावी ही सर्वांना नम्र विनंती. Satyavijay News, Mallayya Swami. झाडे लावा अन्यथा उष्णतेची लाट या उन्हामध्ये आपल्याला अनुभवलेले दिवस. झाडे लावा, झाडे जगवा.
लोगों को बहुत गर्मी लग रही है, हमें एसी कब मिलेगा? आज भारत को 500 करोड़ पेड़ों की जरूरत है और ये तो बस शुरुआत है। 45 डिग्री से 39 डिग्री को 55 डिग्री से 60 डिग्री बनने में देर नहीं, 5 से 7 साल लगेंगे। अभी बारिश आ रही है, दो पेड़ जरूर लगाओ, सब कुछ सरकार पर मत छोड़ो। कृपया इस पोस्ट को तीन और लोगों तक अग्रेषित करें ताकि यह संदेश फैल। 60 डिग्री बनने में देर नहीं लगेगी, 60 डिग्री पर इंसान जीवित नहीं रह पाएगा। हमें समझना होगा और पौधे लगाने होगा। अभी से पेड़ लगाओ, क्योंकि एक पेड़ बड़ा हो सकता है, इसमें पांच
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.